सव्वीस जानेवारी रोजी सोयगावात भरदिवसा घरफोडी. शिवरोड ते दौलतनगरमधील ओसाड जागा मद्यपीचा अड्डा झाला आहे. नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS. सोयगावातील दौलतनगर शेजारील पार्श्वनाथ नगरमध्ये पानाई दवाखान्याजवळील विजय दौलत आहेर हे सव्वीस जानेवारीला सकाळी अकरा ते दुपारी पाच या वेळेस त्यांच्या मूळ गावी तिसगाव येथे देवदर्शनाला गेलेल्यांची संधी साधून भरवस्तीत रहदारीच्या ठिकाणी असलेल्या त्यांच्या घराचे कुलूप उघडून पन्नास हजाराची रोकड व पाच तोळे सोन्याचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. संध्याकाळी विजय आहेर व त्यांच्या पत्नी घरी परतल्यावर हा प्रकार उघडकीस आला. अशा अनेक घटना दौलतनगर, पार्श्वनाथनगर, तुळजाई कॉलनी, जयरामनगर येथे घडत आहेत. पोलिसांनी नियमित गस्त घालावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. शिवरोड ते दौलतनगरमधील ओसाड जागा मद्यपीचा अड्डा झाला आहे. संध्याकाळनंतर येथे ताडीरामाची रेलचेल चालू होते. यावर पण कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांतर्फे केली जात आहे.
मी विजय दौलत आहेर, दौलतनगर, सोयगाव, मालेगाव. आम्ही काल अकरा वाजता शेतात गेलो होतो. आम्ही तिसगावला साधारण अकरा वाजता आम्ही इथून निघालो आणि शेतातून काम करून आम्ही सव्वा पाच वाजता घरी आलो. घरी आलो असता ते गेटचं लॉक लावलेलं होतं, पण तो दरवाजाचं लॉक तोडून चोरट्यांनी मध्ये प्रवेश केलेला होता. प्रवेश केला असताना मी कलेक्शनचं काम करतो एका पतसंस्थेचं. तर माझे कलेक्शन केलेले पंचवीस तारखेचं जे होतं माझं कलेक्शन ते घरातच होतं, कारण की सव्वीस तारखेला बँक बंद असल्यामुळे तो भरणा झाला नाही. आणि चोरट्यांनी त्या माझ्या बॅगेतून पैसे पण काढून घेतलेले, जे पंचवीस तारखेचं झालं होतं माझं क कलेक्शन ते पैसे. आणि कपाट उघडून साडेचार तोळ्याची माळ होती, ती माळ बी चोरट्यांनी नेलेली. आम्ही सर्व शहानिशा केल्यानंतर कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्या तक्रार दाखल केलेली. तर तरी पोलीस प्रशासनाने आमची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्याचा शोध घेऊन आम्हाला सहकार्य करावे ही आमची नम्र विनंती. दौलतनगर, सोयगाव, मालेगाव.